कुंजर,
कसं काय
गाडा.
काय माहिती, दहा हजार रुपये दिले म्हणून म्हणलं मला त्याचे.
हा, या पुढे. तुम्ही इकडे या काकू.
केना,
इकडे या.
काय ते त्यांना
गां गांजर गवत,
स्वामी साहेब.
तसं म्हणलं बघा मला.
स्वामी, हे काय आहे सांगा.
काय करतो त्याला अं, ते आता तरी काम असेल, मी काय करतो, त्यांना फोन उचलता नाही येऊन ठेवला.
तरोटा,
त्यांना तुम्ही सांगा माहिती, काय माहिती आहे जाऊ द्या.
जा इकडून मागे. हे काय त्यांना
दुधी,
बोलतो बोल.
लोणा,
हो हो. त्याला असं बोला की तुम्ही त्याला काय म्हणा बाबा, तुम्ही काय करा म्हणा, बुकिंग तुम्ही गाडी भरता.
चिट्टी
कुंदा,
त्याला मार्गदर्शन द्या त्याला, मग त्याला समजते ते.
जाऊ द्या काय.
आगाडा,
एकतर कसं माहिती का, स्वतः कोणतं सर आहे बायकोचा कोणतं नातेवाईक
नागरमोथा,
त्याला नॉलेज नाही, त्याला माहिती नाही, काही नाही.
सुपारी,
हातावर
काटाळ गवत.
त्याच्यानंतर गुळ.
बरं, त्याला मी पहिले काय करतो, मी बोलतो त्याला.
त्याच्यानंतर गूळ घ्यायचा.
हां, हो हो
गूळ एक किलो घेतलेला आहे. गूळ बारीक करून घ्यायचा.
हो. त्याला कोणतं राहिलेलं असेल ते मला विचारलं अरे आता आहे का ते? कशाला निर्णय ते दहा हजार रुपये दिले म्हणून म्हणले बुकिंग केली. तो मॉडेल आहे म्हणून एवढे
नंतर याच्यामध्ये हे पूर्ण हे विघटण्यासाठी एक एक लिटर डिकम्पोजर घेतलेला आहे.
साडेआठला पडाले म्हणून.
एक लिटर डिकम्पोजर याच्यामध्ये टाकायचं आहे.
याई नको, दहा हजार रुपये बोलले असते ना तर राहू द्या आमचं बुकिंग म्हणजे ते नाही का ते करून दिलं त्यांनी सर बुकिंग दहा हजार रुपये बुकिंग करा म्हणलं, ठीक आहे करतात ते.
काठी लागेल. तिथून एक पा पाटी आणतो का मित्रा?
ते काठी आपण हे केलं त्या गुळ बारीक केलं त्या ते काठी घ्या.
त्याला बोलतो, काय करतो आता ते असेल बघा ऑफिसला. हां, मग त्याला सांगतो.
ठीक आहे देवाला.
बरं बरं.
हे तणनाशक पंचवीस ते तीस दिवसाच्या कालावधीमध्ये तयार होते.
कोणा कोणा पिकात चालते पुढे?
हे आपल्या म्हणजे फळबाग शेतीमध्ये पण जमतंय आणि तण आहे ना दोन ते तीन पानावर असलं तर ठीक आहे सर, मोठं जर तण असलं तर नाही जमत. त्याच्या तणाला हे उपयोगी पडतंय, पिकांना काही साईड इफेक्ट होत नाही.
पिकांना काही त्याचा इफेक्ट होत नाही.